Vasai विरारमध्ये बविआनं दिला भाजपला धोबी पछाड. एक हाती सत्ता मिळवत बविआचा मार्ग मोकळा. तरी ऑपरेशन लोटसच्या चर्चेनं खळबळ का? वसई विरार महापालिकेत कुणाचा महापौर बसणार? राज्यभरात वसई विरार महापालिकेचा निकाल हा वेगळा ठरलाय, कारण इथं एका प्रादेशिक पक्षानं भाजपसारख्या बलाढ्य पक्षाला धोबी पछाड दिलाय. Bahujan Vikas Aghadi म्हणजे बविआनं वसई विरार महापालिकेत तब्बल एकाहत्तर जागा जिंकत बहुमत मिळवलंय. पण अवघ्या त्रेचाळीस जागा जिंकणाऱ्या भाजपनं महापौर पदासाठी हालचाली सुरू केल्यात अशी माहिती समोर येतेय. असं झालं तर इतिहासात पहिल्यांदाच वसई विरार महापालिकेत कमळ फुलण्याची शक्यता आहे. नेमकं वसई विरार महापालिकेतलं गणित काय आहे, निकाल काय लागलाय आणि आता भाजपच्या ऑपरेशन लोटसची चर्चा का सुरू आहे, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. पालिका निवडणुकीत राज्यभरात बहुतांश ठिकाणी भाजप आणि महायुतीनं सत्तेचा दावा केलाय, पण मुंबईच्या जवळच असलेल्या वसई विरार महापालिकेत मात्र भाजपची जादू चालली नाही. वसई विरार महापालिका निवडणुकीत Hitendra Thakur यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. वसई विरार महापालिकेत एकूण एकशे पंधरा जागांसाठी निवडणूक पार पडली. यात Hitendra Thakur यांच्या बहुजन विकास आघाडीनं तब्बल एकाहत्तर जागा जिंकत आपणच किंग असल्याचं सिद्ध केलंय. तर भाजपला या निवडणुकीत अवघ्या त्रेचाळीस जागांवर समाधान मानावं लागलं. मित्रपक्ष शिंदेच्या सेनेला अवघी एक जागा जिंकता आली, तर ठाकरेंच्या शिवसेनेसह दोन्ही काँग्रेस आणि इतर पक्षांना अपयश चाखावं लागलं. त्यामुळं वसई विरार महापालिका निवडणुकीच्या निकालात बविआनं एक हाती सत्ता मिळवलेली आहे. त्यामुळं हा निकाल राज्यात महत्त्वाचा ठरलाय. राज्यात मोठा पक्ष ठरलेल्या आणि बहुतांश महापालिकेत सत्ता मिळवलेल्या भाजपला वसई विरार महापालिकेमध्ये मात्र तीन आमदार असूनही सत्ता मिळवता आली नाही. एकीकडे बविआनं विजयाचा गुलाल उधळलाय, तर दुसरीकडे हा गुलाल धुसर होण्याआधीच भाजपनं आपला डाव टाकल्याची चर्चा सुरू झाली आहे. राज्यासह देशात प्रसिद्ध असलेल्या ऑपरेशन लोटसच्या हालचालींनी वसईच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. वसई विरार महापालिका निवडणूक एकशे पंधरा जागांसाठी झाली. बहुमतासाठी अठ्ठावन्न इतका आकडा गरजेचा आहे, पण बविआनं बहुमताचा आकडा ओलांडून एकाहत्तर जागांवर विजय मिळवलाय. पण भाजप आता पडद्याआड मोठी खेळी करण्याच्या तयारीत आहे. भाजपसह शिंदे सेनेला चव्वेचाळीस जागा मिळालेल्या असल्या तरी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भाजप चव्वेचाळीस जागांवरून थेट सत्तेच्या खुर्चीपर्यंत पोहोचण्यासाठी एक विशेष रणनीती आखतंय. त्यासाठी अर्थातच फोडाफोडीचं राजकारण केलं जाणार आहे. बविआचे पंधरा ते सोळा नगरसेवक फोडण्याची तयारी भाजपकडून सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. तांत्रिकदृष्ट्या हे उमेदवार अपक्ष म्हणून निवडून आल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं पक्षांतर बंदी कायद्याच्या कचाट्यात न अडकता हे उमेदवार आपला स्वतंत्र गट स्थापन करून भाजपमध्ये विलीन होऊ शकतात, तसा त्यांचा मानस असल्याचं समजतंय.
खरं तर गेली अनेक दशकं वसई विरारवर एक हाती सत्ता गाजवणाऱ्या Hitendra Thakur यांच्यासाठी हे मोठं आव्हान मानलं जात आहे. बविआचा बालेकिल्ला शाबूत राखण्यासाठी ठाकूर आता काय पावलं उचलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर दुसरीकडे भाजपनं जर हे ऑपरेशन लोटस यशस्वी केलं तर वसई विरारच्या इतिहासात पहिल्यांदाच कमळ फुलताना दिसणार आहे. पण असं झालं तर भाजपला नाकारणाऱ्या मतदारांवर अन्याय होण्याची आणखी एक शक्यताही समोर येऊ शकते. आता Hitendra Thakur आपले उमेदवार कसे टिकवतात हे पाहावं लागेल. वसई विरार महापालिकेत जनतेचा कौल मान्य करत बविआचा महापौर बसणार की फोडाफोडी आणि आमिष दाखवत भाजप आपला झेंडा फडकवणार हे येणाऱ्या काळात कळेलच. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.